कशेळे येथे दरवर्षीप्रमाणे हनुमान जयंती निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा भक्तिमय वातावरणात संपूर्ण परिसरातील आबालवृद्धांच्या सहकार्याने अखंड हरिनाम सप्ताह व सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण यांचे आयोजन करण्यात आले होते. छत्तीसावे वर्ष पूर्ण होत असताना छत्तीस पखवाज वादक विद्यार्थ्यांना बोलावून सामूहिक हरिपाठ सेवा हनुमान मंदिर कशेळे येथील परिसरात छत्तीस पखवाज वादक विद्यार्थी यांनी वाजवून कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमामुळे कशेळे परिसर भक्तिमय वातावरणात भक्त भाविक मंत्रमुग्ध होऊन गेले होते. कर्जत तालुक्यातील कशेळे येथे हनुमान जयंती निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जात असते. या अखंड हरिनाम सप्ताहाला छत्तीसावं वर्ष पूर्ण होत असताना यावेळी अखंड हरिनाम सप्ताह कशेळे परिसरात ओमकार म्हात्रे, रोहन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली छत्तीस पखवाज वादक विद्यार्थ्याची सामूहिक हरिपाठ सेवा शुक्रवारी एकोणीस एप्रिल रोजी हनुमान मंदिर कशेळे येथे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे आयोजक ग्रामस्थ मंडळ कशेळे यांनी केले.
संजीवन हरी संजीवन हरी.
Karjat Live मोतीराम पाटील, कशेळे.